आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
रोहा तालुक्यामध्ये युवा उमेदवारांना प्राधान्य. जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीत युवा उमेदवारांना सर्व पक्षाची पसंती. नागोठणे रोशन पत्की. नव्या पिढीतील कार्यकर्त्यांना संधी देत अनेक पक्षांनी आगामी निवडणुकीसाठी तरुण चेहऱ्यांना मैदानात उतरवण्याचा निर्णय घेतला असल्याची चर्चा सध्या सर्वत्र सुरू आहे. आगामी जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर रोहा तालुक्यात राजकीय वातावरण तापले असून यावेळी विविध पक्षांकडून युवा उमेदवारांना विशेष प्राधान्य दिले जाणार असल्याचे बोलले जात आहे. रोहा तालुक्यामधील मतदारसंघामध्ये जर युवा उमेदवारांना उमेदवारी दिली तर त्यांच्या प्रचारामुळे निवडणुकीला वेगळाच उत्साह प्राप्त होणार असल्याचे देखील बोलले जात आहे. रोहा तालुक्यातील अनेक गणांमध्ये गेल्या काही वर्षापासून स्थानिक व गाव पातळीवर विकास कामे, सामाजिक माध्यमांवरील सक्रियता आणि स्थानिक समस्यांबाबत जागरूक असलेले तरुण मतदारांच्या मनात विश्वास निर्माण करण्यास यशस्वी ठरू शकतात. सर्व पक्षांतर्गत निवड प्रक्रियेतही अशा तरुण कार्यकर्त्यांची जोरदार चर्चा असून अनेक ज्येष्ठ नेत्यांचाही त्यांना पाठिंबा दर्शवला असल्याचे समजते. तरुण नेतृत्वाच्या सहभागामुळे स्थानिक राजकारणात नवचैतन्य निर्माण झाले असून जनतेतून बदलाच्या दिशेने एक नवीन पाऊल अशा भावना व्यक्त केल्या जात आहेत. आगामी निवडणुकीत या नव्या चेहऱ्यांना संधी मिळाल्यास त्यांचे भवितव्य काय ठरणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.